रोहिदास नगरच्या देखाव्यात चेटकिणीची एन्ट्री. महाडमधील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणून प्रसिद्ध असणारे रोहिदास तरुण विकास मंडळ यंदा आपल्या गणेशोत्सवाचे 50वे वर्ष साजरे करीत असून या सुवर्ण महोत्सवी गणेशोत्सवाच्या निमित्ताने यंदा मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते आणि या माध्यमातून पर्यावरणपूरक संदेश देण्याच्या उद्देशाने प्लास्टिक वापर टाळण्याचा समाज प्रबोधन करणारा देखावा यंदा मंडळातर्फे सादर करण्यात आला आहे. या देखाव्यात अचानकपणे अक्राळ विक्राळ चेटकिणीची एंट्री होत असल्यामुळे लहान मुलांमध्ये या देखाव्याचे विशेष आकर्षण दिसून येत आहे. ही चेटकिणीची महत्त्वपूर्ण भूमिका महाडच्या होतकरू स्थानिक कलाकार मयूर साळवी याने अतिशय प्रभावीपणे साकारली आहे. या देखाव्याच्या निमित्ताने काही प्रेक्षकांच्या देखील आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तसेच चेटकिणीची भूमिका साकारलेल्या मयूर साळवी यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. शेवटी मंडळाचे अध्यक्ष प्रवीण चांदोरकर यांनी या निमित्ताने माध्यमांशी संवाद साधला आहे. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
Rohidas तरुण विकास मंडळ महाडचा मी स्वतः अध्यक्ष आहे आणि यंदा आमच्या रोहिदास तरुण विकास मंडळाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि सुवर्ण महोत्सवाच्या पण शुभेच्छा देतो. दरवर्षी आम्ही समाज प्रबोधनपर असा देखावा दाखवून जनजागृती करीत असतो. यंदाही त्याचप्रमाणे आम्ही एक प्लास्टिक एक महाभयंकर रूप आहे हे आम्ही चलचित्रामध्ये आणि लाईव्ह प्रक्षेपणमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लास्टिकमधून किती नुकसानी होते, जे नदीवाटे सागरांमध्ये जाऊन तिथल्या माशांची हानी होते, त्यानंतर इतरत्र टाकलेल्या प्लास्टिकमुळे मुक्या प्राण्यांमध्येही जीव जात आहेत. आणि ह्या प्लास्टिकचं जनजागृती करण्याकरिता आम्ही एक महाभयंकर अशी चेटकिणीच्या रूपातून लोकांना जनजागृती करून समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यात थोडंसं एंटरटेनमेंट करून लहान मुलांना ते कसं समजवता येईल हे थोडक्यात आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आम्ही मंडपामध्ये भित्तिचित्र केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये 21व्या शतकातील खूप मोठं आव्हान आहे की त्याच्यामुळे येणाऱ्या आपल्या पिढीचं भविष्य खूप मोठ्या धोक्यात आहे. जर आत्तापासून पालकांनी मुलांच्या ब्रेनवरती म्हणजे मेंदूवरती लक्ष दिलं नाही, त्यांना खूप चांगल्या प्रकारे शिकवण दिलं नाही आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांना जर टिकवलं नाही तर येणाऱ्या काळात आपल्या या पिढीचं भविष्य धोक्यात येण्याचं चान्सेस खूप जास्त आहेत. आणि या अशा प्रकारे आम्ही गेले अनेक वर्ष समाज प्रबोधनपर देखावे दाखवून, भित्तिचित्रामार्फत देखावे दाखवून आम्ही नागरिकांमध्ये एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करीत असतो.
खऱ्या अर्थाने मी सर्व रोहिदास तरुण मित्र मंडळाचं हार्दिक अभिनंदन करीन. त्यांनी माझी निवड या गोष्टीसाठी केली आणि खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर त्यांचा हा जिवंत देखावा सादर करायला मला त्यांनी निवडलं. आणि खूप सारे लोक गणपती उत्सवात आपल्या गावी, आपल्या घरी, काही सार्वजनिक मंडळातून उपस्थित होत असतात, पण या गणेश उत्सवाचं खास आकर्षण महाडमधलं ते रोहिदास तरुण मित्र मंडळ दरवर्षी वेगळं पण जपतात, पण यावर्षी त्यांनी जिवंत देखावा केला आणि त्याच्यात मला त्यांनी हे पाठ करण्यासाठी दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि हे करताना इतकं बरं वाटतंय की मी इथल्या प्लास्टिक हा अतिशय ज्वलंत समस्या आहे अख्ख्या जगभरातली आणि भारत या समस्येशी लढतोय आणि भारतातील महाराष्ट्र सरकार या झिरो प्लास्टिक, रिड्यूस, रिफ्यूज आणि रिसायकलिंग 3R वरती काम करत आहे. आणि त्याच्यासाठी इथे या जिवंत देखाव्यात मी एका चेटकिणीच्या माध्यमातून सगळ्या तरुण आणि लहान मुलांना इथे मी संबोधित करतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि माझ्यासारख्या स्थानिक कलाकाराला घेऊन हे काम केलं आणि या पद्धतीचा मेकअप करून मला लोकांपर्यंत हसवण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवण्यासाठी बोलवलं जातंय, त्याबद्दल तुमचं विस्टा न्यूजचं आणि सगळ्याच रसिक मायबाप प्रेक्षकाचं आणि सर्वच गणेश भक्तांचं मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार. आज या महाड ठिकाणी रोहिदास नगर या ठिकाणी आम्ही आवर्जून हा देखावा बघण्यासाठी येत असतो. आजचा जो देखावा आहे तो अक्षरशः की प्रत्येकाला जाणीव करून देणार आहे की आज प्रत्येक व्यक्ती ही बाजारात जाताना कधीही प्लास्टिकची पिशवी घेऊन जात नाही. आज प्रत्येकाने प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे आणि कापडी पिशवी वापरली पाहिजे, कारण की कापडी पिशवी ही वापरणं आपल्यासाठी योग्य आहे, पण प्लास्टिकची पिशवी प्राण्यांच्या, मुक्या प्राण्यांच्या पोटात जाऊन जल प्रदूषण, वायू प्रदूषण हे करतेच. पण आजचा देखावा या रोहिदास नगरमध्ये असणाऱ्या या गणपती उत्सवानिमित्त केला हे फार महत्वाचं आहे, कारण की एकही व्यक्ती महाडमधली हा देखावा बघितल्याशिवाय राहत नाही. आज अखंड या महाडमध्ये, तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये असणारा प्रत्येक व्यक्ती हा देखावा बघण्यासाठी इथे येणार आणि हा बोध इथून प्रत्येकाला मिळाला पाहिजे की प्लास्टिकचा वापर हे टाळणं इतकी काळाची गरज आहे की जेणेकरून प्लास्टिकचा वापर आपण जर टाळला तर उद्याचं भविष्य पशु पक्षी आणि प्राणी यांचं सुद्धा आयुष्य वाचू शकतं. हे फार महत्वाचं आहे आणि प्रत्येकाने इथे हा देखावा बघितल्यानंतर माझं तर असं मत आहे की प्रत्येकाला हा बोध मनात निश्चित होणार की आजपासून प्लास्टिकचा वापर आपण टाळलाच पाहिजे आणि कागदी पिशवी आणि कापडी पिशवी हीच वापरली पाहिजे. या आजच्या देखाव्यातून हे सिद्ध झालेलं आहे. मी मनापासून आभार मानते की यांनी आज एवढे कष्ट करून, एवढी मेहनत करून ह्या ज्या पूर्णपणे रोहिदास नगरमध्ये असणाऱ्या या सगळ्या युनिटनी हे सुंदर देखावा केलेला आहे, सादरीकरण केलेलं आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी लोकांसाठी सुंदर हा असा संदेश दिलेला आहे.
नगरमधला देखावा बघण्यासाठी आलो. खरोखर थोडंसं उभं राहावं लागलं, पण खरोखर या देखाव्यामधून एक चांगला समाजाने बोध घेण्यासारखा आहे आणि रिअल फॅक्ट आहे. ही सावित्री नदी असो, महाड शहराच्या आजूबाजूचा जर परिसर बघितला तर प्लास्टिकने सर्वत्र घाण झालेली आहे. खरोखर जनावरांच्या पोटामध्ये जलप्रदूषण, वायू प्रदूषण या सगळ्या समस्यांना भेडसावत आहे फक्त एक प्लास्टिक. आणि ह्या देखाव्यातून जे दाखवलं गेलेलं आहे प्लास्टिक, खरोखर प्रत्येकाने हा देखावा बघितल्यानंतर अनुकरण करावं, खरोखर प्लास्टिक बंद करावं आणि कापडी पिशव्यांचा वापर करून तुम्हाला येणाऱ्या भविष्यात पिढी जी आहे ती चांगली जावी, चांगलं आयुष्य जगावं, यासाठी हा देखाव्यातून बोध घेण्यासारखा आहे. मी यांचा धन्यवाद देतो की जो उत्कृष्ट असा देखावा यांनी सादर केला.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.